तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर MSF संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्यामध्ये तुम्हाला मी काही माहिती सांगितली होती मित्रांनो की नागपूर विभागातील RTO या ठिकाणी आपले MSFची सुरक्षा त्या ठिकाणी घेण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे व त्या ठिकाणी सर्वे करण्यासाठी काही दिवसांची मुदत तिथे दिली आहे. तर ती सविस्तर माहिती मी तुम्हाला इथे सांगितली होती मित्रांनो. आता त्याचबरोबर एक नवीन माहिती आलेली आहे मित्रांनो. आता जी माहिती बऱ्याचशा उमेदवारांना माहितीसुद्धा असेल, पण काही असे उमेदवार आहेत मित्रांनो की ते आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघतात व त्यांना त्या गोष्टीचा फायदा होतो, म्हणून आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. कारण मला कमेंटच्या माध्यमातून आपल्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती की सर ही माहिती आमच्याकडे आहे, आम्हाला माहिती आहे, तुम्ही तेच तेच का सांगता. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माझ्यापेक्षा माहितीही असेल तुम्हाला, पण काही आपले मित्र आहेत की त्यांना आपल्या चॅनलवरती अपडेट मिळत राहते, त्यामुळं आपण इथे अपडेट देण्याचं काम करतो मित्रांनो. तर काही हरकत नाही. तर नवीन अपडेट काय आलेली आहे तर तीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मग बघूया. तर जसं की मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांचं या ठिकाणी एक कार्यालयीन आदेश या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. दिनांक पण इथे बघू शकता 7/7/2025ला या ठिकाणी आला होता. तर काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही विषय बघू शकता मित्रांनो की बाह्य यंत्रणेद्वारे सुरक्षा रक्षकांची सेवा उपलब्ध करून घेण्याबाबत. तर कोणत्या ठिकाणी सुरक्षा उपलब्ध करून घेण्याबाबत आहे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता की विषय काय आहे या ठिकाणी की या कृपया पत्राचे अवलोकन व्हावे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे महाराष्ट्र शासनाचे अंगीकृत महामंडळ असून या महामंडळाकडून वेगवेगळ्या शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थानांना मागणीप्रमाणे प्रशिक्षित सुरक्षा रक्षक पुरवण्यात येते. तर आपण केलेल्या मागणीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे आपल्या महाराष्ट्रातील, हे बघा मित्रांनो इथे बघू शकता, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, महाराष्ट्रातील विविध मोटर वाहन विभागाचे कार्यालय म्हणजेच RTO offices येथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे सुरक्षा सेवा पुरविणे कामी आपल्या महाराष्ट्रातील सर्व कार्यालयांचा संयुक्त सुरक्षा आढावा करण्याचे प्रस्तावित आहे. तर समजलं असेल मित्रांनो. तर आपण 2 दिवसापूर्वी नागपूर विभागाचे या ठिकाणी हे आदेश आले होते. आता हे संपूर्ण महाराष्ट्रातील आदेश आहे मित्रांनो. तर याचा फायदा आपल्याला कसा होणार आहे मित्रांनो, जे आपले सुरक्षाकर्मी मित्रांनो जे बऱ्याच वर्षापासून मुंबई, ठाणे किंवा नवी मुंबई या साईडला या ठिकाणी कर्तव्य करत आहे मित्रांनो. तर आता या आपले जे जुने उमेदवार आहे किंवा ज्यांनी अर्ज सादर केलेला आहे बदलीसाठी त्यांना याचा फायदा होणार आहे मित्रांनो, जेणेकरून ते आपापल्या जिल्ह्यामध्ये त्यांची बदली होणार आहे. तर या ठिकाणी आता सर्वे करण्यासाठी या ठिकाणी कार्यालय आदेश देण्यात आलेले आहे. तर इथं बघू शकता, यामध्ये कोणकोणते विभाग दिलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, कोकण व मुंबई पश्चिम व मुंबई मध्य विभाग संबंधित अधिकारी यांच्यामार्फत संयुक्त सुरक्षा आढावा करण्यात येईल. तर इथं बघू शकता, या ठिकाणी RTOचे सिरियल नंबर आहे आणि या ठिकाणी आपले जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे अधिकारी आहे त्यांच्यामार्फत आता या ठिकाणी सर्वे होणार आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी कार्यालयाचे नाव, कार्यालयाचा पत्ता आणि सुरक्षा आढावा करणारे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे संबंधित अधिकारी यांचे नाव व मोबाईल नंबर. तर ही संपूर्ण PDF खूप मोठी PDF आहे मित्रांनो, कारण यामध्ये आता संपूर्ण महाराष्ट्रामधील RTOचे जे कार्यालय आहे मित्रांनो, तर ते सर्वांचा या ठिकाणी सर्वे करायचा आहे. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी RTO कार्यालय आहे मित्रांनो, तर तुम्ही ते या ठिकाणी चेक करा. म्हणजे महाराष्ट्रातील सर्वच ठिकाणी आता महाराष्ट्राच्या सुरक्षा महामंडळाची सुरक्षा घेण्याचे या ठिकाणी प्रस्तावित आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी आता सर्वे करण्याचे काम या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी सांगितलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, यामध्ये नाशिक, मालेगाव, त्यानंतर अहिल्यानगर, त्यानंतर म्हणजे भरपूर आहे मित्रांनो, नंदुरबारसुद्धा आहे, जळगावसुद्धा आहे, म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातले मित्रांनो. तसं तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बरेचसे. तर ठीक आहे मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. तर मित्रांनो, मी तुम्हाला या अगोदरही बोललो होतो की अशा अजून भरपूर आस्थापना यायच्या बाकी मित्रांनो. तर कोणकोणत्या आस्थापना येणार होत्या त्या संदर्भातसुद्धा मी आपल्या खूप दिवसापूर्वी व्हिडिओ बनवलेला होता मित्रांनो. कारण ही माहिती मी मनाने सांगत नाही मित्रांनो, तर याची कुठे ना कुठे माहिती घेत असतो, त्यानंतरच व्हिडिओ बनवण्याचे काम मी इथे करतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा मित्रांनो. आणि बऱ्याचशा आपल्या उमेदवारांच्या आता आपापल्या जिल्ह्यामध्ये बदल्या होणार आहे, तर ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो.